या व्हिडिओमध्ये मराठी samanarthi Shabd आहेत आणि त्यापैकी साप हा शब्द आहे. त्या साप या शब्दासाठी सारख्या अर्थाचे शब्द आहेत, समान अर्थाचे शब्द आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. साप या शब्दाचे samanarthi Shabd आपण पाहूया. साप आपल्या मराठीतील शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असे व्हिडिओ आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. साप या शब्दाला भुजंग असेही म्हणतात. भुजंग. साप या शब्दाला samanarthi Shabd भुजंग म्हणतात आणि सर्प असेही म्हणतात. भुजंग सर्प असेही म्हणतात. पुढे अही असेही म्हणतात. अही, साप या शब्दाला अही सुद्धा म्हणतात. आणि पुढे व्याल असेही म्हणतात. तक्षक असेही म्हणतात. भुजंग, सर्प, अही, व्याल आणि तक्षक हे साप शब्दाचे samanarthi Shabd आहेत.